शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख तथा कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेडचे संचालक, उत्तर नांदेडचे भाग्यविधाते बबन बारसे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. नांदेड. नांदेडमध्ये आज सौभद्र मंगल कार्यालयात शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख तथा कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेडचे संचालक आणि उत्तर नांदेडचे भावी आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे उत्तर नांदेडचे भाग्यविधाते बबन बारसे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी अभिष्टचिंतन सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी बबन बारसे यांना शुभेच्छा दिल्या. या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता.
आज बबन बारसे यांचा वाढदिवस या निमित्ताने सर्व शहर भगवमय करण्यात आले व त्यानंतर प्रथम महादेवाच्या मंदिरामध्ये भोलेनाथाची आरती करण्यात आली. त्यानंतर गरजूवंत विद्यार्थ्यांना दप्तराचे वाटप करण्यात आले आणि विविध ठिकाणी अजून कार्यक्रम घेण्यात आले. त्यानिमित्ताने मी त्यांना भावी काळासाठी विधानसभा प्रमुख म्हणून त्यांना शुभेच्छा देतो व अनेक मान्यवरांनी त्यांना दिवसभरामध्ये शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे. मित्रपक्षातील काही नेते, महाआघाडीचे, महाविकास आघाडीचे जे आमचे मित्रपक्षाचे पदाधिकारी, नेते मंडळी आहेत, त्यांनी सुद्धा भरभरून त्यांना शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे. या निमित्ताने त्यांना त्यांच्या जे इच्छा या आकांक्षा पूर्ण व्हाव्यात याकरता मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.